मैत्रीपूर्ण लढावं ही कार्यकर्त्यांची भावना आहे, वरिष्ठांकडे आम्ही ते पोहोचवलंय असं मत भाजप सरचिटणीस महेश सारंग यांनी व्यक्त केलंय.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ह्या विधानसभेमध्ये जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण मैत्रीपूर्ण लढत लढावी, तसंच आपण आमचं सगळं मत हे कार्यकर्त्यांचं आम्ही वरिष्ठ आपल्या सर्व नेतृत्वांना सांगितलेलं आहे आणि सर्व नेतृत्वांना सांगून आजपासून आपण जे पक्षप्रवेश सुरू केलेले आहे, नुसता उबाठा नाही किंवा अन्य आता जे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे वेग-, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे भारतीय जनता जनता पार्टीकडे येण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की हा मतदारसंघ पूर्ण भारतीय जनता पार्टी होईल. कारण आज आपल्या ह्या सावंतवाडी तालुक्यामध्ये त्रेसष्ट ग्रामपंचायती आहेत, त्या त्रेसष्ट ग्रामपंचायतीमध्ये जवळपास सत्तेचाळीस ग्रामपंचायत हे भारतीय जनता पार्टीचे सरपंच उपसरपंच आहेत. त्याचबरोबर आता उर्वरित राहिलेले सर्व सरपंच असतील, इकडचे उपसरपंच असतील किंवा इकडचे ते प-, आजी माजी सर्व पदाधिकारी ते भारतीय जनता पार्टीमध्ये जुळलेले दिसेल. म्हणूनच मी सांगतो की आपला ह्या विधानसभेमध्ये सतरा ते सतरा जिल्हा परिषद येतील, आपल्या दोन्ही ह्या विधानसभेमधील जे नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये पण नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येईल.